घर विकायचं पुण्यामध्ये.
अहो काय विकायचंय, कुठं विकायचंय, पुण्यामध्ये कुठे आहे, काय आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये.
अहो शाहिद भाव, अहो मंडळी, सगळी काही माहिती देणार आहे. फक्त व्हिडिओ आहे ना संपूर्ण बघायचंय. आता हा घर मालकाला विकायचं का मालकाने आमच्याकडं जाहिरातीसाठी यावं, तर ही सगळी माहिती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे प्रॉपर्टीचे चॅनल आहे. आम्ही काय इस्टेट एजंट ब्रोकरचं काम करत नाही. मंडळी, सगळी काय माहिती इमानदारीने आज देणार आहे. वारंवार आपण एकसारखे व्हिडिओ बनवत होते की हे विकायचं ते विकायचंय, पण आज स्पेशल स्पेशल जो व्हिडिओ आहे, आपले एक सबस्क्रायबर भेटले होते, त्यांनी बोलले होते, तर त्याच प्रॉपर्टीच्या बद्दल आपण आज बोलणार आहे. मंडळी, प्रॉपर्टीच्या बद्दल काय आज शाहिद भाई बोलले की आज एक स्पेशल आपण काहीतरी एक वेगळा व्हिडिओ बनवू, एक वेगळी डिटेल देऊ, जेमतेम कसं लोकांना फायदा व्हायला पाहिजे.
फायदा आणि त्यांची प्रॉपर्टी सेल झाली पाहिजे, हे सर्वात मोठी गोष्ट आहे की त्यांची प्रॉपर्टी सेल झाली पाहिजे.
हा बिलकुल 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 हा
ज्या लोकांना प्रॉपर्टी सेल होत नाही, कस्टमर्स येत नाही, खरे डॉक्युमेंट बघून कोणी खरेदी करत नाही, तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ खरंच महत्वाचा आहे. कारण की तुमचं घर पुण्यामध्ये कुठेही असून दे, ते तुम्हाला विकायचं आहे तर ते आम्ही तुम्ही या चॅनलवरती जाहिरात करू शकता आणि तुमची प्रॉपर्टी सेल करू शकता.
बिलकुल. आणि मंडळी, काय होतं माहितीये का, बरेचसे आपल्याला कॉल येतात शाहिद भाऊ, आम्हाला आम्हाला बरीचशी मंडळी फोन करून सांगत असती की आमचं घर विकून द्या तुम्ही. अहो आमच्याकडे काही जादू तर नाही ना. ताई दादा, हा जो चॅनल आहे,
जादू नाही, पण हे युट्यूब चॅनल आहे.
बिलकुल हा युट्यूब चॅनल आहे, पण इथं आपण जी काय माहिती देतो ना, सांगतो ना, बघा एक असतं ते. आणि बघा माहिती सांगतो तर आपण बघा आज आपल्या ऑफिसच्या बाजूलाच आहे उभे. आता कोणाचे घराचा व्हिडिओ बनवायचा असेल शाहिद भाऊ तर खर्च लागणार नाही का? का असंच असंच होणार का, सांगा तुम्ही.
या सर्व गोष्टीची माहिती, त्या संपूर्ण गोष्टीची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर फोन करून, कॉल करून तुम्ही तुमच्या घराची किंवा तुम्हाला कशा पद्धतीने सेल करायचं आहे किंवा भाड्याने द्यायचं आहे त्यासाठी बी तुम्ही खालील नंबरवर संपर्क करा आणि संपूर्ण माहिती द्या. त्यानुसार तुम्हाला ते ॲडव्हर्टायझिंगचा जो तुमचे जाहिरातीचा खर्च जो आहे किंवा येऊन जाण्यासाठी करण्या येऊन जाणे करणे, व्हिडिओ शूटिंग करणे, टाकणे, व्हिडिओ अपलोड करणे, कस्टमर्स तुमच्यापर्यंत पोहोचवणे, इथपर्यंत Pune Property Views तुमची मदत करणार आहे.
बिलकुल मंडळी, आपल्या प्रत्येक व्हिडिओला बघा, मी जास्त मोठा पण बोलणार नाही, तुम्ही जाऊन चेक करायचं, त्यानंतर मला आम्हाला सांगायचं की एवढे व्ह्यूज येतात तुमचे. मंडळी कमीत कमी हजार व्ह्यूज असतात आणि एखाद्या घराचा एखाद्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ असला तर वीस वीस पन्नास पन्नास हजार एका दिवसाला जातात. आणि तुम्ही विचार करा की तुमचं घर इथं विकायचं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण एकदम आरामशीर डिटेलमध्ये बनवलं तर लोक बघणार नाही का? शंभर टक्के बघणार आहे,
आणि नुसतं बघणारच नाही तर ते खरेदी करण्यासाठी येणार आहे.
खरेदी करायला येणार, बिलकुल खरेदी करायला येणार आहे. आणि बघायला गेलं तर तुमच्या जी प्रॉपर्टी आहे त्याची चांगली नीट एकदम आरामशीर आणि इमानदारीने जाहिरात होणार आहे. बघा काय होतं माहिती का, काही आहे असे लोक जे नवीन नवीन चॅनल उघडून बसलेले, ते म्हणतात की आम्हाला जाहिरातीसाठी तुमचा घर द्या. काय ते नीट दाखवत नाही, काय नाही, नुसतं घराचे चार भिंती दाखवून बास झालं त्यांचं.
तर ते म्हणतात की थोडेसे पैसे द्या आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा, त्यानंतर तुम्हाला महिनाभर ते कस्टमर पुरवणार, पण महिन्यानंतर पुन्हा ते रिचार्ज करावं लागणार. असंच ते monthly recharge monthly recharge monthly recharge वर्ष जरी होऊन गेलं तरी तुमची प्रॉपर्टी काही सेल होत नाही, कस्टमर काही येत नाही.
बिलकुल.
तर त्यासाठी पर्याय आता आम्ही आणलेला आहे तुमच्यासाठी Pune Property Views या चॅनलवरती तुमची प्रॉपर्टी शंभर टक्के सेल होणार ही आमची गॅरंटी आहे. आणि आता जे ओपन बंगलो प्लॉट्स होते ते तर पूर्ण सोल्ड आउट पूर्ण झालेले आहेत. आता नवीन प्रोजेक्ट सुरू होणार आहे, त्याचेही व्हिडिओ आणि जे जाहिरातीसाठीचे व्हिडिओ येणार आहे, जे प्रॉपर्टी येणार आहे त्याचेही व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर ज्या लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल त्या लोकांनी सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा दाबून घ्या, कारण की ज्या लोकांना खरेदी करायचं आहे त्यांना या चॅनलवरती आता नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ त्यांच्या बजेटमधील प्रॉपर्टी त्यांना भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी काय होतं माहिती का, आम्हाला शाहिद भाऊ असू द्या, मी असू द्या किंवा ऑफिस मधला नंबर असू द्या, तिकडे भरपूर कॉल येऊ राहिलेले मालक लोकांचे, भरपूर मालकाबरोबर बोलणं चालू आहे. आता आम्ही जे मालक आहे, जे ओनर आहे, एक साधारणपणे एक्सपोजली जो बजेट आहे तो तीस हजाराचा धरून चाला एक व्हिडिओ बनवायचा.
समजा तुमची प्रॉपर्टी वीस लाखाची आहे तर तुम्ही ते तीस हजार रुपये खर्च तरी धरून चालावं.
हा बिल अहो वीस ला तीस हजार जे वीस लाखाचे असू द्या क्या करोडचे असू द्या, आम्ही एक व्हिडिओ फक्त तीस हजाराचा बनवतात. हे हे बघा, हे असंच एक जे जे जजमेंट सांगितलेले, काहीतरी पुढे पाठीमागं कमी होणार आहे.
आणि ज्या लोकांची प्रॉपर्टी झोपडपट्टीमध्ये आहे किंवा त्यांची प्रॉपर्टी लो बजेटची आहे तर त्यांच्यासाठी बी ते कन्सेशन आहे. तुम्ही काळजी करू नका की कासिम भाईने तीस हजार रुपये सांगितले म्हणजे तीस हजारच घेणार आहे. तुमची जशी प्रॉपर्टी असणार.
हा मंडळी आता बघा शाहिद भाऊ काय बोलले, मी काय बोललो, पण एवढं खरं आहे की आजचा जो व्हिडिओ म्हणजे आज जे शीर्षक होतं की तुमचे जुने घर, फ्लॅट किंवा प्लॉट विकायचे असेल तर आमचा नंबर दिलेला आहे nine zero two eight seven five zero four double nine. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दोन तीन नंबर दिलेले, तुम्ही डायरेक्टली संपर्क करू शकतात. आणि तुम्हाला घर खरेदी करायचं असेल, डायरेक्ट मालकाचा नंबर पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊ शकतात, व्हिडिओ बघू शकतात. भरपूर असे घराची माहिती तिथं दिलेली आहे. अजून एक सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला डायरेक्टली सेपरेट सात बारा, सेपरेट खरेदी खत असे प्लॉट पाहिजे असेल तर डायरेक्टली तुम्ही किती फक्त अकरा लाखामध्ये दहा गुंठ्याचे जी शेती आहे ती खरेदी करू शकतात. किंवा तुम्हाला माळ रानाची जमीन पाहिजे असेल डायरेक्टली तुम्हाला किती बावीस लाखामध्ये एकर, तर ती प्रॉपर्टी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रॉपर्टी म्हणजे माळ रानाची जमीन, शेती नाहीये, मोकळी जागा आहे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. आणि ते व्हिजिट करायचे असेल, व्हिजिट म्हणजे कुठं, अहो पुणे सोलापूर रोडला शाहिद भाऊ, पुणे सोलापूर रोडला बघा फक्त साठ किलोमीटर आहे. कुठून, पुणे स्टेशन पासून, आणि साठ किलोमीटर अंतरावर तुम्हाला अकरा लाखामध्ये दहा गुंठे आणि डायरेक्टली तुम्हाला एकरमध्ये जी माळ रानाची जमीन आहे ती भेटू राहिलेली किती बावीस लाखामध्ये. आणि हे वेगळं आहे की त्याचा जे काय खर्च येणार आहे नावावरती करायला ते तुम्हाला वेगळे द्यायला लागणार आहे. आणि मंडळी तुम्हाला येणं जाण्याचे जे आहे तीन हजार रुपये तुम्हाला पेड करायला लागणार आहे. आणि ही गोष्ट वेगळी आहे की तुम्ही तुमचे तीन हजार रुपये आम्ही परत करणार आहे जेव्हा तुमचा खरेदी खत सात बारा झाल्यानंतर. तुम्ही तयार असाल की तुम्हाला एक एकर जागा माळ रानाची खरेदी करायची किंवा अकरा लाखामध्ये दहा गुंठे शेती तुम्हाला खरेदी करायची असेल तर
किंवा एक एक दोन दोन गुंठ्याचे ओपन बंगलो प्लॉट ते बी हप्त्यावर ते खरेदी करायचे असतील तरी संपर्क.
हा ते पण आहे बिलकुल. आणि हे जे दोन प्लॉट बद्दल बोललो हे कॅश मध्ये असणार आहे. डायरेक्टली तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात, डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर दिलेला आहे. आणि मंडळी तुमचे जुने परत एकदा सांगतो की आजचा जो व्हिडिओ होता, नाही तर तुम्ही बोलणार की तो घर विकण्याचा व्हिडिओ बनवला किंवा सांगितलंच नाही, तर जरा थोडं चुकीचं वाटणार आहे की ही जाहिरात त्या घराची नव्हती. डायरेक्टली जे जुने घर आहे ते तुम्हाला विकायचे असेल तर तुम्ही आम्हाला थेट संपर्क करू शकतात. व्हिडिओ जाहिरातीसाठी डायरेक्टली आपल्या या चॅनलवरती तुमच्या जाहिरातीचा व्हिडिओ येणार आहे. ओके, नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.